जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये खरं तर आज निकाल त्या निवडणुकीचा जाहीर झाला. निवडणुकीमध्ये आपल्या खेड तालुक्यामध्ये खेड तालुका पंचायत समिती तिकीट निवडणूक त्यामध्ये होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी ही निवडणूक जिंकलेले जे उमेदवार आहेत ते सन्माननीय माऊली शेठ हनुमंत ढेरंगे त्यांच्या कार्यकर्त्या भगिनी या ठिकाणी आहेत. बऱ्याचशा महिला भगिनी या ठिकाणी एकवटलेला पाहतोय. खरं तर महिला शक्ती या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा भाग ठरल्या आणि म्हणून महिलांकडे आपण जाऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, आता तुमचे उमेदवार विजय झालेत माऊली ढेरंगे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ते मशाल चिन्ह घेऊन निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना ते विजय देखील झाले.
हो. हो.
काय सांगाल तुम्ही एक कार्यकर्त्या नात्यानं, तुम्ही घरातले सगळे सदस्य, जवळचे नातेवाईक आणि कार्यकर्ते आहात, कसं वाटतं तुम्हाला उद्या त्यांचा विजय आता निश्चित झाला किंवा विजय आता झालेला आहे, नंतर आता विकास कामं त्यांना पुढे साधायचे आहेत, काय सांगाल?
आम्हाला खूप आनंद होतोय. आम्ही सकाळपासून असा जल्लोषच करतोय. अ, प्रचारापासून ते आत्तापर्यंतचा प्रवास खूप मोठा होता आणि खूप खडतर होता खरं तर, आणि तो आत्ता पार झालाय, त्याच्यामुळे आम्ही एकदम सगळेच खूप आनंदात आहोत.
खरं तर निवडणुकी काळामध्ये भरपूर काय वल्गना झाल्या, विरोधक म्हणा, विरोधी पार्ट्या किंवा असं चर्चा व्हायची की माऊली शेठ ढेरंगेंचं जरा घासून होणार किंवा काही नाही म्हटलं तरी संघर्ष होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या, परंतु त्याच्यावर विश्वास किंवा त्याच्यावर त्याकडे लक्ष न देता तुम्ही तुमच्या कामावर महत्त्व दिलं आणि काम करत आलात, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर कामाशी एकनिष्ठ असलं की देव पण आपल्याला साथ देतोच, अशी ही अ, एक स्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे आपण मनापासून काम केलं आणि मनापासून प्रचार केला, त्याच्यामुळे हा खरं तर विजय पॉसिबल झालेला आहे.
खरं तर अजूनही काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. तुम्ही बोला वहिनी, मला सांगा, राहू दे, राहू दे, राहू दे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांमध्ये खरं तर या तीनही ब्रॅकेट आपलं शिवसेनेचं निवडून आले. आता यामध्ये होतंय काय की पंचायत समितीचे उमेदवार माऊली शेठ ढेरंगे हे जिल्हा परिषदच्या उमेदवारापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आले, याचं कारण काय असेल?
ह्याचं कारण म्हणजे त्यांनी जो विकास आत्तापर्यंत म- म्हणजे म्हणतात ना, कामाचा माणूस हवा, तसे आमचे नाना होते, ते कामाचा माणूस होते म्हणून त्यांचा आज विकास निश्चित झालेला आहे हो, विजय पक्का केलेला आहे.
आणि विजय त्यांनी प्राप्त केलेला आहे. खरं तर त्यांच्या पाठीमागे बऱ्याच महिलांचं बळ राहिलं. एकूणच महिला आणि पुरुषांच्या तुलनेत संख्येने मतदान महिलांचं जास्त असेल का पुरुषांचं असेल त्यांना?
नक्कीच महिलांचा असेल.
याचं कारण काय सांगू शकाल?
त्यांनी जे प्रचार दरम्यान त्यांनी जे महिलांना प्रोत्साहन दिलं, जे त्यांनी खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतले आणि त्याच्यात महिलांना त्यांनी प्रोत्साहन दिलं, महिलांनी तो तो जो क्षण आहे तो एन्जॉय केला आणि त्याच्यामुळं महिलांना खूप आनंद झाला की आम्हालाही कुठंतरी वाव भेटला आणि महिलांनी त्यामुळे त्यांना पाठिंबा दिला असेल जास्त.
खरं तर महिला भगिनी चूल आणि मूल आणि कष्ट यांच्या पाठीवर पुंजलेलं असतं, त्याच्याहून बाहेर जाऊन एक काहीतरी आनंद त्यांना मिळाला आणि तो आनंद द्विगुणित करण्यासाठी एकत्र आल्या आणि पुढे जाऊन त्यांना तो आशीर्वाद दिला आणि माऊली ढेरंगे निवडून आले, असं तुम्हाला वाटतंय?
हो. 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 हो, बरोबर. हो.
तर आता पुढच्या काळामध्ये महिलांसाठी या गटानं किंवा या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांना तुमच्यासाठी काय काम करावं असं वाटतं?
अ, काम तसं जे की आत्ता आपल्या खेडमध्ये म्हणजे आपल्या खेडमध्येच खूप म- म्हणजे नाही का मुलींवरती अ, अत्याचार झाले किंवा काही मुलींचे अपहरण झाले, ह्या गोष्टींकडे त्यांनी अ, अ, भरपूर म्हणजे लक्ष द्यावं. आपल्या दीप्तीताई असतील, आपले अ, नाना असतील, म्हणजे अ, त्यांनी पण लक्ष द्यावं की ह्या गोष्टी व्हायला पाहिजे नाही. आज मुलगी आपल्या स्वतःच्या भावाबरोबर पण सुरक्षित नाही. त्या मुलींच्या अ, ज्या काही सुरक्षिततेसाठी त्यांनी खूप अ, म्हणजे हे केलं पाहिजे, कार्य केलं पाहिजे. इकडचा जो खालच्या भागातल्या मुली आहेत, वरुडे, वापगाव ह्या साईडच्या मुली एस टीने येतात, एस टीने जातात, त्यासाठी त्यांनी अ, लक्ष दिलं पाहिजे की मुलींवरती असा काही गैरप्रकार मुलींसोबत होऊ नये.
एकूणच महिला सुरक्षिततेचा प्रश्न उभा राहू नये त्यांच्यासाठी त्यांनी काम करावं.
हो. हो.
या- त्याचबरोबर विकास कामामध्ये आपले रस्ते, पाणी किंवा बाकी समस्या असतात त्या त्यांनी सोडाव्या.
हो.
निश्चित उद्याच्या काळात त्यांच्याकडनं आपल्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील. अ, परंतु आपल्या कराळे पाटील चॅनलला या सर्व महिला भगिनींनी भेट दिली आणि त्यांच्याशी आम्ही संपर्क केला. निश्चित अ, तुमचा विजय अ, या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. तुमचा आनंदामध्ये अजून अ, त्याची प्रगती हो, असाच आनंद तुमच्या चेहऱ्यावर आयुष्यभर राहो, अशा प्रकारच्या कामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो.
धन्यवाद.